मुलगीच होईल रे. आजीसाहेब, माझा सिक्स सेन्स सांगतो आहे ना, तुझ्या तोंडात साखर पडो. मलासुद्धा मुलगीच हवी आहे. जे काय होईल नर्मदा, फक्त आपल्या बापावर जायला नको. म्हणजे मिळवलं. आबासाहेब म्हणाले तसं सगळेच हसले. एक प्रिया सोडून. त्या वाक्याने अनावधानाने पुन्हा एकदा तिला जाणीव झाली जी गोष्ट अस्तित्वातच नाहीये त्याची. विवेकने टेबल खालून हलकेच तिच्या हातावर हात ठेवला आणि डोळ्यांनीच तिला मी सोबत आहे म्हणून सांगितलं. आता लवकरात लवकर त्याला या सगळ्या गोष्टींचा निकाल लावायचा होता आणि पूर्ण सत्य प्रियासमोर ठेवायचं होतं. बरं प्रिया, आज चतुर्थी आहे तर मंदिरात जाणार आहे मी. तू येतेस का आराम करतेस? मी येईन आजीसाहेब. क्षणाचाही विलंब न करता तिनं उत्तर दिलं. अशात मनाला शांत करणारं प्रभावी औषध म्हणजे परमेश्वराचा सहवास. ईश्वरावर अपार श्रद्धा होती तिची. आजवर आयुष्यात बरेच खड्डे आले होते, पण देवावरची श्रद्धा भक्ती कमी झाली नव्हती. कारण अंधारलेल्या वाटा उजळून टाकण्याचं सामर्थ्य होतं या दोन्ही गोष्टींमध्ये. आजीसाहेब, तुम्हा दोघींना मंदिरात जायचं आहे तर जा, पण VIP entry घेऊन डायरेक्ट दर्शन घ्या आणि ताबडतोब घरी परत या. गर्दीच्या वर्दळीच्या ठिकाणी जास्त वेळ थांबू नका. आजपासूनच त्यांनी सगळ्यांची सिक्युरिटी वाढवली होती. त्याला शक्य असतं तर मंदिरातही जाऊ दिलं नसतं त्या दोघींना, पण आजीसाहेब ऐकणाऱ्या नव्हत्या. ती VIP entry म्हणजे तिकीट काढून गेल्यासारखं वाटतं मला, आजीसाहेब जरा रागावून म्हणाल्या. तसं आबासाहेब आणि विराज दोघेही हसले. तुम्हाला काय वाटायचं आहे ते वाटू द्या, पण मी जे सांगितलं आहे ते लक्षात ठेवा. आणि तुम्हीच म्हणता ना मन निर्मळ असेल तर परमेश्वर कुठेही आणि कसंही दर्शन होतं ते. त्यांचे शब्द त्यांच्यावरच उलटवत होता तो. तसंही प्रियाला जास्त दगदग सहन होणार नाही. तुझे ते काळ्या कपड्यातले माणसं लावली आहेत ना तू आमच्या मागे, मग झालं. त्याने हसून नकारार्थी मान हलवली. निघताना प्रियाच्या केसांवर ओठ टेकवले. टेक केअर बोलून तो विराजसोबत ऑफिसला गेला. प्रिया आणि आजीसाहेब गणपतीच्या मंदिरात जायला निघाले. त्यांच्या कारच्या समोर एका सिक्युरिटी गार्डची गाडी आणि मागे एक. प्रियाला आपण एखादा मंत्री असल्याचं फील झाला होता एवढा हा लवाजमा बघून. तर फायनली त्या पोचल्या मंदिरात. तसं तर VIP entry मिळायची त्यांना नेहमीच, पण आजीसाहेब नेहमी रांगेत उभ्या राहूनच दर्शन करायच्या. देवाच्या पायरीवर सगळे सारखेच असतात असं म्हणणं होतं त्यांचं. बोलणं बरोबरही होतं, पण आज विवेकने आवर्जून रांगेत उभे राहू नका, गर्दीत जाऊ नका म्हणून सांगितलं. देवधर्म वगैरे गोष्टींवर त्याचा तसा फारसा विश्वास, श्रद्धा नव्हती. त्यामुळे VIP entry घ्या, नाहीतर 2 तास लाईनमध्ये उभे राहून दर्शन घ्या.
त्याच्यासाठी सगळं सारखंच होतं. पण आजीसाहेबांना आपण मंदिरात मोठी देणगी देतो म्हणून पहिल्या लाईनमध्ये जाऊन देवदर्शन घेणं म्हणजेच पिक्चरचं महागडं तिकीट काढून पिक्चर बघितल्यासारखं वाटायचं. म्हणून आज त्यांनी मुखदर्शनच घ्यायचं ठरवलं. तिथे फारशी गर्दी नव्हती. शिवाय सोबत प्रियाही होतीच. त्यांच्याने एवढ्या वेळ रांगेत उभं राहणं झालं नसतं. प्रिया, विवेकने गर्दीत थांबू नका म्हणालाय तेव्हा आज मुखदर्शनच घेऊयात. ठीक आहे आजी साहेब. बरीच गर्दी होती मंदिरात. त्या दोघी दर्शन घेऊन तिथल्या सभामंडपात बसलेल्या होत्या. आजूबाजूला अंतर राखून गार्ड उभे होते. तेवढ्यात आजीसाहेबांचे लक्ष मंदिराच्या आवारातच उजव्या बाजूला असलेल्या एका झोपडीसारख्या कुटीकडे गेलं. खूप वर्षापासून त्या या मंदिरात यायच्या. अगदी अभय आणि माधवी होती तेव्हापासून. त्या दोघांच्या अचानक मृत्यूनंतर यांचं मंदिरात येऊन देवाशी खूप भांडल्या होत्या. त्यावेळी देवासमोर तक्रार करताना एक साधू महाराज भेटले होते त्यांना. खूप सिद्धी प्राप्त होत्या त्या साधू महाराजांना. कुठल्या एका ठिकाणी मुक्काम आता कधीच नसायचा त्यांना. सदैव भ्रमंतीवर. आपल्या प्रिय व्यक्ती देवाने अचानक आपल्यापासून हिरावून घेतल्या, त्या लहान लहान लेकरांना उघडं पाडलं म्हणून दुखावलेल्या तळमळणाऱ्या आजीसाहेबांच्या मनावर साधू महाराजांनी आपल्या उपदेशरूपी शब्दांनी फुंकर घातली होती. जीवनाचं सार समजावून सांगितलं होतं त्यांना. या सृष्टीत जन्माला आलेल्या प्रत्येक सजीवाला मृत्यू अटळ आहे. जे हातून सुटून गेलं आहे त्याचा शोक करण्यापेक्षा जे उरलेलं आहे, समोर आहे, त्याच्याकडे बघ माऊली. तुझा अनंत आक्रोशसुद्धा गेलेल्या जीवांना परतून आणू शकत नाही. त्यावेळी त्यांच्या उपदेशाने थोडंफार मन हलकं झालं होतं आजीसाहेबांचं. कुठले शब्द किंवा सांत्वन दुःख मुळापासून मिटवू शकत नाही, पण कधीकधी त्या दुःखाचा भार थोडा का होईना हलका करायला मदत करतात. त्यानंतरही काही वेळा साधू महाराजांचं दर्शन होण्याचं भाग्य लाभलं होतं त्यांना. याच साधू महाराजांची पर्णकुटी होती तिथं. ओज तब्बल 4 वर्षांनी आले होते तिथे. मंदिरात आलेल्या ज्या लोकांना त्यांच्याविषयी माहिती होतं ते बहुतेक सगळे दर्शनासाठी जमले होते त्यांच्या. ते पाहून आजीसाहेबांच्या डोळ्यात लगेच चमक आली. प्रिया, ती गर्दी पाहत आहे ना तू? कुठे, तिकडे का? तिने गर्दीच्या दिशेने इशारा करत विचारलं. हो, तिथेच. मला वाटतं साधू महाराज आले आहेत. आजीसाहेबांच्या आवाजात उत्साह होता. कोण साधू महाराज आजीसाहेब? अगं, खूप मोठे महाराज आहेत. खूप साऱ्या सिद्धी प्राप्त आहेत त्यांना. प्रत्यक्ष ईश्वरासोबत संवाद असतो त्यांचा. बघ ना, आज नेमके इथे आहेत ते. चल, आपल्या नशिबात असेल तर दर्शन होईल त्यांचं. आजीसाहेबांच्या तोंडून त्यांच्याबद्दल ऐकून प्रियालाही त्यांच्या दर्शनाची इच्छा झाली. काही योगायोगाने देवाने स्वतः आखले होते तिच्यासाठी. आजीसाहेबांसोबत ती त्या पर्णकुटीसमोर आली.
साधू महाराज डोळे बंद करून ध्यान करत होते. समोर भक्तांची बरीच गर्दी होती. प्रिया आणि आजीसाहेबसुद्धा तिथे त्यांच्यातच बसल्या. त्यांच्यासोबत असलेल्या गार्ड्सने आजीसाहेबांना आणि प्रियाला थांबवायचा प्रयत्न केला. पण तुम्ही आहात नाही ते आजूबाजूला, मग कशाला नाही म्हणताय? आजीसाहेबांनी उलट बोलून दाखवलं त्यांना. मग त्यांचाही नाईलाज झाला. एक एक करून भक्त समोर सरकत होते. प्रिया साधू महाराजांच्या चेहऱ्याचं निरीक्षण करत होती. त्यांचं शरीर जरी कृश असलं तरी त्या सुरकुत्या पडलेल्या चेहऱ्यावरचे तेज मात्र अलौकिक होते. अगरबत्तीच्या मंद सुवासाने सगळं वातावरण पवित्र व्हावं. सगळी निराशा, नकारात्मकता नष्ट होऊन जणू एक तेजोवलय तयार झालं होतं तिथे. साधू महाराजांच्या उपस्थितीने आकाशातून अविरत कोसळणाऱ्या पावसात जसे अवतीभोवतीची चराचर सृष्टी स्वच्छ करून टाकण्याची क्षमता असते, प्रकाशाची किरणं धर्तीवर येऊन धडकतात आणि सगळा अंधकार दूर करतात, तशाच प्रकारे साधू महाराज करत असलेल्या मंत्रोच्चाराने त्यांनी उच्चारलेल्या प्रत्येक अक्षरात, शब्दांमध्ये मानवी मनावरची धूळ, जळमटं दूर करण्याची ताकद होती. अर्थातच परमेश्वर जर समोर उभा असेल तर त्याला बघण्याची दृष्टीही भक्तांनी असावी लागते. तर मंदिराच्या गाभाऱ्यात मनाला जी शीतलता, प्रसन्नता लाभत होती, तोच गारवा, तीच पवित्रता प्रिया त्या पर्णकुटीतही अनुभवत होती. प्रिया आणि आजीसाहेब जरा दूर बसल्या होत्या, कारण इतर भक्तही रांगेत उभे होते. पण साधू महाराजांनी अचानक डोळे उघडून आजीसाहेबांकडे पाहिलं. माऊली, त्यांनी आजीसाहेबांना आवाज दिला. साधू महाराजांच्या चेहऱ्यावर प्रसन्न स्मित होतं. आजीसाहेबांनी तिथूनच हात जोडले. महाराज, आजचा योग खरंच खूप शुभ आहे. बाप्पा सोबत तुमचंही दर्शन झालं, धन्य झाले मी. त्या उठून साधू महाराजांसमोर बसत म्हणाल्या, मला त्या ईश्वराच्या पंक्तीत नको बसवू माऊली, तेवढी पात्रता नाही माझी. बोलताना त्यांच्या चेहऱ्यावर ते स्मित कायम होतं. ही तुझ्या घरची लक्ष्मी का? त्यांनी प्रियाकडे पाहत विचारलं. हो साधू महाराज, माझी नातसून. तर तिलाही तुमच्या दर्शनाचा लाभ द्या महाराज. मुली, नाव काय तुझं? प्रिया. प्रियाने हात जोडून म्हटलं. महाराजांकडे पाहताना आपोआप डोळे ओलावले होते तिचे. पूर्ण नाव सांग बाळा. प्रिया विवेक कारखानीस. तिने महाराजांकडे पाहतच आपलं पूर्ण नाव सांगितलं. तुझ्या पोटातला अंश आपल्या वडिलांसारखाच कर्तृत्ववान होणार बघ. तुझ्यातली शीतलता आणि त्याचं मधलं तेज याचा सुरेख संगम असेल ते नवजात शिशु. साधू महाराज प्रसन्न मुखाने म्हणाले. त्यांच्या तोंडून ते शब्द ऐकून प्रिया थक्क झाली आणि आजीसाहेबसुद्धा. ती प्रेग्नेंट आहे ओळखण्या एवढं तिचं पोट दिसतही नव्हतं, पण परमेश्वराच्या नजरेला कशाची तोड.
तो तर सर्वज्ञानी आहे. त्रिकालज्ञानी. साधू महाराजांच्या तोंडून निघालेले शब्द ऐकून आजीसाहेबांच्या डोळ्यातून समाधानाचे अश्रू बाहेर पडले. माऊली, आता काही तक्रार नाही ना तुला माझ्या परमेश्वराकडून? साधू महाराजांनी मंदिराकडे इशारा करत आजीसाहेबांना विचारलं. नाही महाराज, सगळं भरून पावले मी. आता कसलीही तक्रार नाही. आजीसाहेबांच्या प्रत्येक शब्दामध्ये समाधान होतं. आजीसाहेबांकडे एकदा पाहून ते प्रियाकडे वळले. ती मंत्रमुग्ध होऊन साधू महाराजांकडे पाहत होती. बाळा, भूतकाळावर औषध नसतं. आयुष्याच्या पुस्तकाला जोडली गेलेली भूतकाळाची पानं ना खोडून टाकता येतात ना फाडून टाकता येतं. गेलेला क्षण, सरकलेला काळ हा सागराला मिळालेल्या नदीसारखा असतो. जसा आपण त्या सागरातून नदीचं पाणी पुन्हा वेगळं करू शकत नाही, तसंच भूतकाळाच्या सागरातून पाठीमागे पडलेले दिवसरात्र वेचून बाहेर काढता येत नाही. प्रिया त्यांचा प्रत्येक शब्द लक्ष देऊन ऐकत होती. भूतकाळाची सावली सोबत घेऊन चालायचा प्रयत्न केलास तर भविष्यकाळावरही अंधारच सावट पसरेल. पण लक्षात ठेव, कधी त्या भूतकाळाच्या भविष्याची बीज पेरलेली असतात. त्याने आखून दिलेले योगायोग असतात सगळे. भविष्य म्हणजे अनंत वाटा, अनंत दिशा. ही संधी तो परमेश्वर प्रत्येकाला देत असतो. फक्त कुठल्या वाटेवर चालायचं हे आपल्याला कळायला हवं. बोलून साधू महाराजांनी तिच्या डोक्यावर हात ठेवला. आजीसाहेबांना साधू महाराजांच्या बोलण्याचा फारसा संदर्भ लागला नाही. त्यांच्या मते आता साधू महाराज प्रियाला भविष्यासाठी उपदेश करत होते. पण तिला मात्र कळलं की ते नेमकं काय सुचवू पाहत आहेत ते. साधू महाराजांच्या पायावर डोकं ठेवून त्या दोघीही घरी जायला निघाल्या. एक्सक्यूज मी, मला मिस्टर विवेक कारखानीसांना भेटायचं आहे. मॅडम, तुमची अपॉइंटमेंट आहे का? सॉरी, अपॉइंटमेंट नाही आहे माझी, पण खूप महत्त्वाचं काम आहे त्यांच्याकडे. In that case sorry madam, अपॉइंटमेंटशिवाय sir कोणालाही भेटणार नाही आणि आज जर त्यांचं पूर्ण शेड्यूल पॅक आहे. प्लीज, मी वाट बघायला तयार आहे. त्यांना फक्त सांगा ना तर इथे नुपूर आली आहे भेटायला म्हणून. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत टाटा, बाय.